आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
नामदार हसन साहेब मुश्रीफ यांचा वाढदिवस अर्जुनवाडा येथे उत्साहात साजरा. विशाल कुंभार युथ फाउंडेशनच्या वतीनं मराठी शाळेतील विद्यार्थ्यांना स्नेहभोजनाचं आयोजन. नामदार हसन साहेब मुश्रीफ यांचा 72वा वाढदिवस अर्जुनवाडा तालुका कागल येथे विशाल कुंभार युथ फाउंडेशन यांच्या वतीनं विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी प्रज्ञाशोध NMMS scholarship परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थी व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. श्री डवरी सर, ग ल कुंभार सर, सुधीर कुंभार सर यांचा सन्मान करण्यात आला. विद्या मंदिर अर्जुनवाडा शाळेला युवराज पाटील यांनी लिहिलेली स्पीड ब्रेकर व टेन्शन फ्री व्हा ही पुस्तके भेट देण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते केक कापून साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. अंगणवाडी व मराठी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना विशाल कुंभार युथ फाउंडेशनच्या वतीनं स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना विशाल कुंभार यांनी मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून शाळेला सर्वोत्तम सहकार्य करण्याचे अभिवचन देऊन गेल्या 20 वर्षामध्ये भुदरगडला शिक्षण क्षेत्रात मागे टाकत कागल पॅटर्न पुढे आणण्यात मुश्रीफ साहेबांचे मोलाचे योगदान असल्याचे सांगितले. त्याचबरोबर वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून मुश्रीफ साहेबांचे सुरू असलेले कार्य भूषणावह असून कागल तालुका वैद्यकीय शिक्षणाचे केंद्र बनेल असा आशावाद विशाल कुंभार यांनी व्यक्त केला. यावेळी प्रदीप पाटील, RK Ladgaonkar, KG Satvekar यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी बळीराम मोरे, शामराव पाटील, राहुल सातवेकर, शामराव सातवेकर, महादेव सातवेकर, बळीराम कुंभार, विनोद कांबळे, संजय खराडे, हरी चोपडे, गोपाळ पाटील, बंडा आरागडे, बाळासाहेब कुंभार उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक डवरी सर व सूत्रसंचालन वांगळे सर यांनी केलं. कापशी प्रतिनिधी अरविंद सावरतकरसह कोल्हापूर बुलेटिन.